व. पु. म्हणतात, अनेकदा जेव्हा लोक नातेसंबंधात अहंकार आणतात तेव्हा त्यांचे पार्टनरसोबतचे नाते तुटू लागते. जर तुमची काही चूक असेल तर तुम्हाला त्यांना सॉरी म्हणायला संकोच अजिबात वाटू नये. प्रत्येक जोडप्यात भांडणे होतातच, परंतु तुमच्या नात्यातील प्रेम टिकून राहण्यासाठी वाद लवकरात लवकर संपला पाहिजे. त्यामुळं सॉरी म्हणायला शिका. आज जे काही झालं त्यात चूक कुणाची हे महत्त्वाचं नाही. उलट चूक कुणाची की असू दे, नातं जपण्यासाठीचा समजूतदारपणा तुम्ही जर दाखवला ना तर जोडीदाराच्या नजरेत तुमची किंमत हजार पटीने वाढेल. आणि उलट जर तुम्ही भांडण वाढवत बसला तर आपोआपच तुमची किंमत कमी होईल. म्हणून नातं टिकवण्यासाठी समजूतदारपणा हा हवाच.